मित्रांनो, सर्वप्रथम भुंगा आणि मेहरबानच्या गाडीचा एकदा स्पीड बघा.
जुना हिंदकेसरी देशमुख पट्टा मैदानाचा गट क्रमांक 21 सुटला. या गटामध्ये मुंबई बिंजोड गाजवणारी जोडी बिग शॉट मेहरबान आणि भुंगाडॉन ही जोडी मित्रांनो आपल्याला पालताना दिसली. गाडीवरती पुन्हा एकदा आपला नाना दिसले आणि जबरदस्त अशी गाडी पाळली आहे. तुफान असं स्पीड लागला आहे मेहरबानला आणि भुंगाला. आणि मित्रांनो, दोन्हीसुद्धा नंदी मित्रांनो मुंबई बिंजोडला टॉपच पळतात आणि आजसुद्धा मित्रांनो 3 फेऱ्यात खुला असा गटपास केला आहे या जोडीने. खरोखर तुफान असं स्पीड लागला या जोडीला.
तर मित्रांनो, भुंगाडॉन आणि मेहरबान ही मुंबईमध्ये सुद्धा मित्रांनो टॉपलाच गाडी पळते आणि आज गट क्रमांक 21मध्ये मित्रांनो गाडी पळाली. आणि मित्रांनो, आज सर्जा मथुरच्या गाडीवरती नाना बसले होते आणि यासुद्धा गाडीवरती आज गटाला आपल्याला नाना दिसले. तुफान असा स्पीड लागला होता भुंगाला आणि मेहरबानला. टॉपची गाडी आहे मित्रांनो. मेहरबानसुद्धा मुंबई बिनजोड गाजवते आणि भुंगासुद्धा गाजवत आहे आणि मित्रांनो, त्याच्यामुळे या जोडीचं समीकरण खूप चांगलं जुळून येतं. तर मित्रांनो, गाडी गटपात झाली आहे आणि तुमच्या आवडते टॉपचे नंदी नक्की कोणत्या सेमीत पळणार ही अपडेट आपल्या चॅनलवरती तुम्हाला भेटेल. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.